अटेंडन्सनंतर इथं आपण एक्झाम आणि मार्क्स पण घेऊ शकतो. इथं आपण विद्यार्थ्यांना ॲड करू शकतो आणि त्यांचे मार्क्स लिहू शकतो. कोणती एक्झाम आहे, कुठला सब्जेक्ट होता, एक्झामची तारीख काय होती, किती मार्काची परीक्षा होती आणि किती मार्क पडलेले आहेत. तर आपण काय करूया, इथं बेसिक कॉम्प्युटर लिहूनच टाकूया. फायनल एक्झाम, फायनल म्हणण्यापेक्षा आपण मॉक टेस्ट लिहूया, मॉक टेस्ट असं लिहूया. त्याच्यानंतर सब्जेक्ट काय होता तर असेल काही, मॉक टेस्ट घेऊया. त्याच्यानंतर एक्झामची डेट आपण आजची तारीख लिहूया किंवा कालची तारीख लिहूया. चला दोन दिवसापूर्वीची लिहूया. पन्नास मार्काची परीक्षा होती आणि पस्तीस मार्क मिळालेले आहेत. इथं आपण असं रिझल्टमध्ये ॲड केलं. हा डेटा इथं तयार होणार आहे. तर हे सगळं ॲडमिनच्या लॉगिनला दिसतंय, आपल्या लॉगिनला दिसतंय. तसंच आपण काय करू शकतो, सर्टिफिकेटवरती जाऊ शकतो. विद्यार्थी कोर्स संपल्यानंतर त्याला आपल्याला सर्टिफिकेट द्यायचं आहे, तर इथं आपल्याला सर्टिफिकेट देता येईल. कोणता आहे तो कोर्स कम्प्लिशन सर्टिफिकेट आहे. सर्टिफिकेटवरती एक विशिष्ट नंबर असतो. M S C I T असेल तर लर्नर कोड टाकावा, म्हणजे आपल्याकडे कायमस्वरूपी डेटाबेस राहील. इथं मी डमी इन्फॉर्मेशन टाकतो, आजची तारीख टाकावी आणि सर्टिफिकेट देण्यात आलेलं आहे हे इथं आपल्याला दिसतंय. आपण जर मटेरियल वगैरे देत असाल, म्हणजे पुस्तक देताय तुम्ही, तुमच्याकडे काही पुस्तक आहेत वाचायला तुम्ही देताय, तर तुम्ही त्यांना पुस्तक मट मटेरियलचा इथं उल्लेख करू शकता. मी छायाला समजा एक पुस्तक देतो आहे, बुक आहे माझ्याकडं आणि एम एसाठी बुक आहे आणि सांग आज आज दिलेलं आहे आणि माझी अपेक्षा आहे की त्यांनी काय करावं, तीस तारखेपर्यंत वापरावं आणि तीस तारखेला त्यांनी मला परत करावं. तर इथं आपल्याला ते दिसेल की तीस तारखेपर्यंत हे पुस्तक या व्यक्तीला वापरायला आपल्याला दिलेलं आहे, तर लायब्ररी पद्धतीने. जर तुम्हाला रिटर्नची मेथड नको असेल तर तुम्ही रिटर्नची मेथड कॅन्सल करू शकता. तुम्हाला इथं ऑप्शन आहे की एक्सपेक्टेड रिटर्न काहीच लिहायचं नाही, याचा अर्थ रिटर्नची गरज नाही. तर अशा पद्धतीने मटेरियल इश्यूची पण एंट्री करता येईल. आणि शेवटी फायनली रिपोर्ट्सवर जाऊया. इथं आपल्याला रिपोर्ट जनरेट करता येईल. यासाठी मी मोठा डेटाबेस काढतो. इथं आपण रिपोर्टवरती गेलो डायरेक्टली, तर रिपोर्टवरती गेल्यानंतर तुम्ही तुम्हाला पाहिजे तो डेटा इथं जनरेट करू शकता. मी एक ऑक्टोबर ते तीस ऑक्टोबर असा डेटा सर्च करतो आहे आणि मला रिपोर्ट काढायचा आहे. तर तो सांगतो की एक ऑक्टोबर ते तीस ऑक्टोबर तुमचं कलेक्शन एवढं झालेलं आहे, इतके ॲडमिशन झालेले आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला रिपोर्ट्स जनरेट करता येतील आणि प्रिव्हियस रिपोर्ट आपल्याला पाहता येतील. तर अशा पद्धतीने आपल्याला इतक्या सगळ्या गोष्टी आहेत. प्लस शेवटचे राहिलं नोटीस बोर्ड. इथं आपल्या स्टाफकरता जर तुम्हाला काही इव्हेंट्स वगैरे लिहून ठेवायचे असतील, एस एस सी.
तर आपण असं स्टाफ करता लिहून ठेवू शकतो. स्टाफ पण त्यामध्ये ॲड करू शकेल, कारण सर्वांना आपण ॲडमिनचंच लॉग इन दिलेलं आहे. आणि तुम्ही त्याची प्रायोरिटी सेट करू शकता. थोडक्यात टास्कसाठी दिलेलं आहे. आणि हे काम आपल्याला वीस तारखेपर्यंतच करायचं आहे, म्हणजे वीस तारखेलाच करायचं आहे. तर तुम्ही पोस्ट केलं तर इथं सेंड ऑफ इव्हेंटची माहिती दिसत राहील लॉग इनमध्ये. तर अशा पद्धतीने रिपोर्टचा आपल्याला उपयोग करता येईल, नोटीसचा आपल्याला उपयोग करता येईल आणि इतक्या सगळ्या गोष्टी आपण इथं समजून घ्यायचा प्रयत्न केलेला आहे.